सर्वांचं स्वागत आहे मैत्रिणींनो. जसं मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बोलले की सगळ्यांनी पेन, टेप, पेन्सिल आणि नोटबुक जवळ ठेवा, कारण आज मी तुम्हाला 4 टक्स 28 साईजचं ब्लाऊज आहे त्याची पेपर कटिंग दाखवणार आहे कशी करायची. म्हणजे पेपर कटिंग आधी आकृती करून दाखवणार आहे, कारण बऱ्याच ताईंना आकार वगैरे व्यवस्थित येत नाहीत आणि बऱ्याच ताईंच्या कमेंट आहेत की आम्हाला 28 साईजपासून म्हणजे स्टेप बाय स्टेप पहिल्यापासून शिकायचं. तर ज्या मैत्रिणी नवीन आल्यात पहिल्यांदाच, त्यांना काही माहिती नाही याच्यामधलं, त्यांना मी स्टेप बाय स्टेप सांगणार आहे मेजर कसं घ्यायचं, काय करायचं. तर आपण आज 28 साईज 4 टक्स ब्लाऊज शिकणार आहे. तर सगळ्यांनी नोटबुक जवळ ठेवा आणि व्हिडिओ येतो जेव्हा म्हणजे स्टार्टिंगपासून मी जे शिकवणार आहे तसंच तुम्ही लिहून घ्यायचं आहे, मेजर कुठं किती घेते, काय करते. तर तुम्ही चला आपण सुरुवात करूया वेळ न घालवता. तर आणि सगळ्यांनी लाईक करायचंय पटापट, सगळ्यांनी जॉईन झाल्यानंतर पहिला लाईक करायचं एक एक. तर आता सुरुवात करते. तर हे बघा, आपली छाती आहे 28, म्हणजे उदाहरणार्थ कोणाचीही असू द्या, बाय चान्स माझी असू द्या किंवा तुमची असू द्या, तर छाती 28 साईज आपली जी छाती आहे त्याचा चौथा भाग काढायचा आहे. तर आधी मी मेजर घेऊन दाखवते, जसं मी उदाहरणार्थ माझं मेजर असं असं मेजर घ्यायचंय. तर समजा आता हे आहे माझं 32, पण तुम्हाला मी 28चं शिकवणार आहे, तर 28चा चौथा भाग करायचा आहे. तर 28 आपलं येतं, हे बघा असं, ज्या ताईंना भाग काढता येत नाही त्यांच्यासाठी सांगते. तर छातीचा एकचा चौथा भाग करायचा आहे. तर हा टेप आहे, याचा एक आकडा आहे, त्याच्यापाशी ही जी पट्टी आहे लोखंडाची, तर ह्या 0 पासून तर आपल्याला 28 पर्यंत असं लावून घ्यायचं आहे. 28 वरती, 28 वरती लावल्याच्या नंतर याचे दोन भाग होतात. तर दोन भाग केल्यानंतर एक भाग येतो 14, म्हणजे दोन भाग झाले 14, 14च्या परत निम्म करायचंय 7 येतं. तर हा झाला एक भाग, म्हणजे छातीचा एकचा चौथा भाग. तर आता मी तुम्हाला लिहून दाखवते, छाती किंवा साईज.
खिडकी लाव रे समोरची नाही क्या?
तर छातीचा एकचा आपल्याला काय करायचंय, चौथा भाग काढायचा आहे, म्हणजे एकाचे 4 भाग करायचे. तर आपण 28 साईजचा एकाचा चौथा भाग केला, एक भाग आला 7, आणि 7 मध्ये अधिक आपल्याला 2 इंच मिळवायचे, 2 इंच. तर आपल्या 7 आलं मेजर एक भाग, म्हणजे हा एक भाग, आणि त्याच्यामध्ये आपल्याला 2 इंच मिळवायचे शिलाईसाठी. तर 7, 8 आणि 9, तर 9 इंचाची आपल्याला लावायची घडी. तर पहिला आपण काय केलंय, हा पेपर घेतलाय. तर पेपर आहे तो बंद बाजू आहे ती आपल्याकडे ठेवायची अशी, आणि मोकळी बाजू आहे ती समोर ठेवायची. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचंय, घडी लावून घ्यायची, म्हणजे ब्लाऊजची घडी. जसं आपला एक भाग आला त्याच्यामध्ये 2 इंच शिलाईसाठी, तर आपल्याला ही 9ची घडी लावून घ्यायची, म्हणजे 7 आणि त्याच्यामध्ये 2 इंच शिलाईसाठी, तर 9ची घडी लावायची अशी. इथं निशाण केलं 9चं, या बाजूला निशाण करून घ्यायचंय, चौकोन तो परफेक्ट आला पाहिजे.
आता आपल्याला उंची घ्यायची. आता फोर टकची उंची उदाहरणार्थ 28 साईजची उंची आहे 13, तर 13 मध्ये आपल्याला 1 इंच शिलाईसाठी, तुमचं शिलाई किती जातं त्याप्रमाणे तुम्ही घ्यायचं. तर इथं माझं 1 इंच शिलाई जातं, तर पूर्ण उंची घेतली मी 13. तर या बाजूला पण चौकोन आपला 13 आला पाहिजे. 13 मध्ये आपल्याला काय करायचं, 1 इंच शिलाईसाठी मिळवायचं, म्हणजे आपली उंची झाली 14. आता बघा इथून आपण उंची घेतली 13, इथं निशाण आलं, 1 इंच शिलाईसाठी 14 झालं. आता आपण चौकोन तयार करून घ्यायचं. सगळ्यांना दिसतंय का क्लिअर ते पण सांगा सगळ्यांनी, आणि लाईक करा एक एक पटापट. तर हे बघा ही उंची झाली. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं, हा चौकोन आहे तो पूर्ण रेडी करून घ्यायचा आहे, म्हणजे घडी आणि पूर्ण उंची याचा चौकोन तयार करायचा. हा चौकोन आहे तो परफेक्ट आला पाहिजे. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचंय, सगळ्यात अगोदर काय करायचंय, गळ्याची रुंदी लावायची. आता ज्यांचं शोल्डर उतरतं त्यांनी काय करायचंय, गळ्याची रुंदी ती 2.25 इंच घ्यायची आहे. ज्यांचं शोल्डर उतरत नाही म्हणजे ज्या काही अगोदर शिवित असतात ब्लाऊज त्यांच्यासाठी सांगते, ज्या नवीन ताई येतात त्यांच्यासाठी पण सांगते की जर गळ्याचं शोल्डर उतरत असेल तर 2.25 इंच घ्यायचंय, आणि उतरत नसेल किंवा नॉट लावायची असेल तर आपल्याला काय करायचंय, गळ्याची रुंदी ती 2.5 इंच लावायची. म्हणजे शोल्डर येते हे आणि गळ्याची रुंदी येते हा मोकळा भाग आहे तो आपल्या गळ्याची रुंदी आहे. तर इथं आपल्याला काय करायचंय, गळ्याची रुंदी लावून घ्यायची बंद बाजूकडून 2.5 इंचाची. आता मी 2.5 इंच का सांगते, ज्या ताईंना अजून काही आकृती वगैरे काढताच येत नाही त्यांच्यासाठी 2.5 इंच सांगते. जे ब्लाऊज शिवतात ट्रेनचा आवाज, तर ज्या ताई ब्लाऊज शिवतात पण त्यांचे शोल्डर उतरतात, छोट्या साईजचे असू द्या किंवा मोठ्या साईजचे, त्यांनी 2.25 इंच गळ्याची रुंदी घ्यायची.
खिडकीला आवाज लय आवाज येतोय.
आणि ज्या नवीन ताई शिकतात त्यांना आकृती येण्यासाठी इथं मी 2.5 इंचाची रुंदी लावायची. तर 2.5 इंच रुंदी लावून घेतली, ही गळ्याची रुंदी झाली. नंतर आपल्याला शोल्डर घ्यायचंय 3 इंचाचं. आता इथं मी तुम्हाला कोणते भाग वगैरे सांगितले नाही किंवा शोल्डर वगैरे मोजायला सांगितलं नाही. हे बघा शोल्डर घेतलं 3 इंचाचं. नंतर आपल्याला गळ्याची उंची घ्यायची. आता गळ्याची उंची ज्यावेळेस फोर टक्स ब्लाऊज असतं किंवा प्रिन्स कट असतं, वन टक्स असतं, कोणतेही ज्या ताई शिवतात पहिले ब्लाऊज त्यांच्यासाठी सांगते. ज्या नवीन ताई आहेत त्यांनी काय करायचंय, पुढच्या गळ्याची उंची तुम्हाला जेवढी ठेवायची आवडीप्रमाणे तुमची गळ्याची उंची किती ती मोजायची, त्याच्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्रा मिळवायचं आहे. आता समजा उदाहरणार्थ गळ्याची उंची आहे 6, त्याच्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचंय म्हणजे 6.5 इंच झालं. आणि परत आपल्याला रुंदी इथं 2.5 इंचाची लावायची. आता ज्या ताईंनी इथं गळ्याची रुंदी 2.25 घेतली आहे त्यांनी इथं गळ्याची उंची लावल्यानंतर खालची रुंदी येते 2.5 इंचाची घ्यायची, कारण जर ही पण 2.25 इंच लावतात तर तुम्हाला इथं ब्लाऊज येतो ताणल्यासारखा होईल आणि ब्लाऊज व्यवस्थित बसणार नाही. तर इथं 2.5 इंचाची रुंदी लावून घ्यायची आणि हा चौकोन तयार करायचा आहे.
हा झाला आपला चौकोन तयार. हा झाला गळ्याचा चौकोन तयार. आता आपल्याला करायचा आहे मुंडा. तर मुंडा किंवा कोणा ताई काकुली म्हणत असतील तर त्यांना तुमच्या भाषेसाठी दोन शब्द वापरते, मुंडा किंवा काकोली. मुंडा म्हणजे हा भाग आणि काकोली म्हणजे पण हाच भाग. तर आपल्याला आता काय करायचंय, मुंडा घ्यायचा आहे. तर 28 साईजला 5.5 इंचाचा मुंडा लावायचा आहे. याच्यामध्ये शोल्डर मोजायची गरज नाही, त्याच्या निम्म करायची गरज नाही किंवा त्याचा भाग काढायची गरज नाही. तर इथं आपण काय करणार आहे, उंची लावून घेणार आहे 5.5 इंच मुंड्याची उंची. ह्या बाजूलाही 5.5 लावायचंय, ह्या बाजूला 5.5 लावायचंय. मधलं अंतर आहे, जसं इथं 3 इंच आलं होतं इथं पण 3 इंच घ्यायचंय. आता ज्या ताई अगोदर ब्लाऊज शिवतात तर त्यांना हे शोल्डर कमी पाहिजे असेल शिवून, म्हणजे एखाद्याला 2.25 पाहिजे असेल, 2 पाहिजे असेल किंवा 2.5 पाहिजे असेल, तर त्यांनी काय करायचं, तुमचं मार्जिनमध्ये किती जातं म्हणजे शिलाईमध्ये किती जातं तेवढं तुम्ही एक्स्ट्रा त्याच्यामध्ये वाढवायचे आणि शोल्डर लावायचे. तर आता आपण हा चौकोन तो तयार करून घेऊया 5.5 इंचाचा. म्हणजे हा झाला आपला मुंडा. आता मेन आपले आकार म्हणजे गळ्याचा आकार आणि मुंड्याचा आकार. आता इथं आपला मागचा पुढचा दोन्ही भाग निघणार आहे. तर इथं मी पुढच्या आकारासाठी 1 इंच मुंड्यातला आकार आणि मागच्या आकारासाठी ह्या कोपऱ्यातून 1.5 इंच घ्यायचे, दोन आकार द्यायचे. म्हणजे या दोन्ही आकाराच्या मधलं अंतर आहे ते अर्धा इंचाचं येणार आहे आणि आकार देऊन घ्यायचे. आता बऱ्याच ताईंना हे आकार येणार नाही, ज्या ताई नवीन शिकतात त्यांना, आणि ज्या ताईंना आकार जमतात म्हणजे ब्लाऊज वगैरे जमतात पण आकारच मेन चुकतात, तर त्यांनी काय करायचं, हा कोपरा आहे तो समोर ठेवायचा असा, म्हणजे आपल्या बाजूला आहे हा कोपरा आला पाहिजे आणि इथे ना चंद्राचा आकार आला पाहिजे, म्हणजे अर्धा चंद्र. तर अर्धा चंद्रासारखा आकार आला पाहिजे. ज्यावेळेस आपला अर्धा चंद्र येईल त्यावेळेस समजायचा माझा आकार तो परफेक्ट आलाय. तर हे बघा आता मी आकार देताना दाखवते. हा झाला मागचा आकार आणि हा झाला पुढचा आकार. आता हा पुढचा आकार म्हणजे आपला पुढचा आकार आणि हा मागचा आकार 1.5 इंचाचा म्हणजे हा मागचा आकार. तर हे झाले मुंड्यामधले दोन आकार. तर हे प्रत्येक साईजला म्हणजे किती मोठ्या साईजचा ब्लाऊज असू द्या किंवा छोट्या साईजचा असू द्या, सगळ्याला असेच आकार द्यायचे. त्यानंतर आपल्याला द्यायचा आहे गळ्याचा आकार. आता गळ्याचा आकार देताना ज्या ताईंना गळ्यांचा आकार देता येत नाही, ज्या नवीन शिकताय पहिल्यांदा, त्यांच्यासाठी इथून कोपऱ्यामधून जो आपला चौकोन आहे तिथून आतमध्ये आपल्याला घ्यायचंय 0.75 इंच किंवा अर्धा इंच, दोन्ही घेतलं तरी काही प्रॉब्लेम येत नाही. 0.75 इंचावर पण आकार येतो आणि अर्धा इंचावर पण येतो. तर हा आकार आहे तो असा इथं जसं मी बोलले तुम्हाला चंद्राचा आकार तसाच याच्यामध्ये पण आकार द्यायचा आहे.
आणि हा आकार आहे बघा किती सुंदर गोल आलाय. हे पण आकार बघा कसे आले, याच्यामध्ये पॉइंट आला पाहिजे, याच्यामध्ये पण पॉइंट आला पाहिजे. तर हे आकार असे परफेक्ट तुम्ही द्यायला शिका आणि खूप सोपं आहे, अवघड नाही आहे, घाबरायचं नाही, मनातली भीती काढून टाकायची आणि तुम्हाला 100% येणार. ज्या ताई नवीन शिकताय त्यांच्यासाठी सांगते. तर हे बघा आता आपली झाली पूर्ण उंची, घडी पण झाली, आपला गळा झाला, शोल्डर झालं, हा मुंड्याचे आकार झाले, गळ्याचा आकार झाला. आता आपल्याला मेन आहे ते 4 टक्स ब्लाऊजसाठी टक्स घ्यायचं. तर मेन टक्स किती लावायचा, तर हे बघा 3.5 इंच लावायचा मेन टक्सची रुंदी, म्हणजे जी पूर्ण उंची आहे 3.5 इंच. आता ज्यांना क्रॉस पट्टीवाला ब्लाऊज पाहिजे आहे त्याच्यासाठी मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेन की क्रॉस पट्टी याच्यामध्येच कशी लावायची. आता हा डायरेक्ट मी जसं आपण 1 टक्स ब्लाऊज शिवतो किंवा 4 टक्समध्ये दोन प्रकारचे ब्लाऊज येतात, एक येतो तो 4 टक्स डायरेक्ट आणि एक येतो तो क्रॉस पट्टीवाला. तर आता मी तुम्हाला डायरेक्टवाला सांगणार आहे, कारण ज्या नवीन ताई शिकताय त्यांच्यासाठी डायरेक्ट जर ते सांगितलं तर डोक्याच्या वरून जाणार. तर अगोदर तुम्हाला मी याच्यामध्ये डायरेक्ट 4 टक्स करून दाखवणार आहे बिना क्रॉस पट्टीवाला. तर इथं आपण घेतली आहे क्रॉस पट्टीची रुंदी 3.5 इंच. आणि आता आपल्याला काय करायचंय, मेन टक्सची उंची आहे ती घ्यायची आहे 3 इंच. आता ही उंची घेतल्याच्या नंतर ही लाईन आहे ती सरळ आली पाहिजे, म्हणजे टक्स आहे तो तिरका नाही आला पाहिजे. तर तो तिरका येऊ नये त्याच्यासाठी काय करायचं ते पण सांगते. हे बघा इथं जसं आपण 3 इंच लावलंय, ह्या बाजूला 3.5 इंच सॉरी, तर ह्या बाजूला पण 3.5 इंच आलं पाहिजे. हे बघा म्हणजे आपला हा टक्स आहे तो सरळ येतो. तिरका आला तर मेन टक्स येतो, तिरका जर आला तर ब्लाऊज आहे त्याचा टक्स आहे तो व्यवस्थित बसत नाही. तर हे बघा ही लाईन आता अशी ओढून घ्यायची. हा झाला आपला मेन टक्स. त्याच्यानंतर आता एकदम सोपी आयडिया. आता बघा याची उंची जास्त आहे ब्लाऊजची, तर मग काय होतं याचा निम्मा केला तर हा टक्स आहे तो पार वरती जातो आणि हा जो काच बटन पट्टीची बाजू आहे इकडचा टक्स पण वरती जाणार. तर याच्यामध्ये दोन प्रकार येतात टक्स घेण्याचे. एकदम सोप्या आयडिया सांगते तुम्हाला, म्हणजे ज्या लहान मुली असतील तर त्यांनी जरी हा व्हिडिओ बघितला तरी पण त्यांना आलं पाहिजे, त्याच्यासाठी सांगते. हे बघा इथून हे 3 इंचावरती एक टक्स घ्यायचा, ही एक सोपी आयडिया. आणि ह्या बाजूनी पण 3 इंचावरती एक टक्स घ्यायचा. तुम्हाला असं नाही जमलं तर याचा आणि याचा मध्य काढायचा आहे आणि याचा आणि याचा मध्य काढायचा आहे. फक्त एवढंच की हा टक्स जरा थोडा वरती येतो आणि हा टक्स पण थोडा वरती येतो, बाकी दुसरं काही याच्यामध्ये होत नाही. पण मोठ्या साईजला मध्य काढला तरी काही प्रॉब्लेम येत नाही, पण छोट्या साईजमध्ये जर असं केलं तर परफेक्ट बसतो. म्हणजे असा पण बसतो तसा पण बसतो. पण हे दोन एक पद्धत सांगितलं मी की हे पण सोपं आहे हे पण सोपं आहे, दोन्ही पद्धतीने तुम्ही करू शकता. आता मेन म्हणजे याच्यामध्ये छोटी साईज आहे तर इथं छातीचा भाग कमी असतो 28 साईजला, आणि मोठ्या साईजला आहे तर त्याच्यामध्ये छातीचा भाग जास्त असतो. तर याच्यामध्ये आपण काय करायचंय, टकची जी रुंदी आहे म्हणजे आपल्याला हे 4 टक्स तयार करायचे, तर याच्यामध्ये आपल्याला फक्त 1.5 इंचाचं अंतर ठेवायचंय छोट्या साईजसाठी.
आणि ह्या बाजूला पण 1.5 इंच असं क्रॉस लावायचं. हे बघा, हा क्रॉस लावला, हा पण क्रॉस लावला आणि आता इथूनच आपल्याला दुसरा म्हणजे चौथा टक्स, तर हा पण क्रॉस लावायचा 1.5 इंच. तर हे 4 टक्स होतात. आणि नंतर आपल्याला काय करायचे, हे टक्स आहेत ते जॉईंट करून घ्यायचे. हे बघा, हा असा येतो आणि याचा मध्य काढला तरी पण चालतो, याचा आणि याचा मध्य काढला तरी पण चालतो. म्हणजे तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल तुम्ही त्या पद्धतीने करू शकता. ब्लाऊज काय तुमचा मिस्टेक होणार नाही, परफेक्ट तुमचा ब्लाऊज बसणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं, चौथा टक्स तयार करायचा. जसं आपण इथून 2 इंच घेतलं, सॉरी 1.5 इंच घेतलं, हे 1.5 इंच घेतलं. मोठ्या साईजसाठी 2 इंच घ्यायचंय आणि छोट्या साईजसाठी 1.5-1.5 इंच घ्यायचंय. त्याच्यानंतर आपल्याला इथं काय करायचंय, मोठ्या साईजसाठी आपण 1.5 इंच लावतो चौथा टक्स घेण्यासाठी, छोट्या साईजसाठी आपण लावतो 1.25 इंचाचा टक्स. तर 1.25 इंच रुंदी घ्यायची आपल्याला मुंड्याच्या ह्या आडव्या लाईनला, म्हणजे हा चौकोनी इथपर्यंत, इथून इथपर्यंत 1.25 इंच घेतलं आणि हा टक्स येतो ह्या पॉईंटवरती जॉईंट करायचा आहे. हे बघा, मग आपण ज्यावेळेस शिलाई काढतो म्हणजे ज्यावेळेस स्टिचिंग करतो त्यावेळेस थोडे थोडे पुढे घेतले तरी पण चालतात. आणि ज्यांना छातीचा भाग जास्त आहे, जरी 28 साईज असली तरी पण एखाद्याला छातीचा भाग जास्त असतो, त्यावेळेस मग 2 इंच ठेवायचं अंतर. म्हणजे 2 इंच म्हणजे कसं असं, हे बघा, 2 इंच म्हणजे थोडं पाठीमागं येईल. हा 2 इंचावर आला, मग हा 2 इंचावर आला, इकडे 2 इंचावर आला, अशी टकची रुंदी होईल. तर आता तुमच्या लक्षात आलं असेल, खूप सोपं आहे, अवघड काहीच नाहीये. तर तुम्ही अशी प्रॅक्टिस करायची आणि तुमचे ब्लाऊज म्हणजे तुम्ही मला कमेंट करून सांगायचं की तुम्ही जी आकृती काढली तुमची जमली का, याची प्रॅक्टिस केली, सराव केली. आणि जोपर्यंत पेपरवर व्यवस्थित येत नाही तोपर्यंत वहीमध्ये आकृती काढायची नाही. आता हे बघा, या ताईंनी काढली, त्यांना पेपरवरती यायला लागले, पण अजून थोडेफार मिस्टेक आहेत, तर ह्या क्लिअर व्हायला, कारण त्यांचा आज पहिलाच दिवस आहे आणि पहिल्याच दिवसामध्ये त्या तुमचा ते दाखवा जरा पेपर. हे बघा, पहिल्या दिवशी त्यांना आकार जमलेत, एकदम परफेक्ट आकार आले तर. आणि हे बघा, 4 टक्स, हा किती साईजचा आहे तुमचा, 36 साईजचा, म्हणजे त्यांच्याच मापाचं त्यांना करायला लावलंय. आणि हे जोपर्यंत येत नाही तोपर्यंत वहीवर आकृती काढायची नाही. तुम्ही याच्यावर प्रॅक्टिस करा पेपरवरती, नंतर याच्यावरती म्हणजे वहीवरती आकृती काढा आणि मग स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला स्टिचिंग, कटिंग, आधी पेपर कटिंग, नंतर स्टिचिंग कसं करायचं, काय करायचं, पट्टी कशी जोडायची, गळा कसा जोडायचा, सगळं सांगणार आहे. तर आजच्या लाईव्हमध्ये एवढंच. भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.